नमस्कार मित्रांनो, आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर तो न्यायनिर्णय असा आहे, तो जमीन संपादनाच्या बाबतीमध्ये आहे. जर शासनाने एखादी जमीन संपादित केलेली असेल एखाद्या प्रकल्पासाठी, तर ते संपादन पुन्हा चॅलेंज करता येईल का? ती जमीन मला परत मिळावी असं म्हणता येईल का? त्या अनुषंगानाचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. त्याची जी हेडनोट आहे ती आहे land acquisition can't be challenged after accepting the compensation. एकदा पब्लिकेशन झालं, मोजणी झाली, आपली मिळकत संपादित करून घेतली, त्याचं अवॉर्ड झालं, स्टेटमेंट झालं, नुकसान भरपाईची रक्कम ठरली, ती नुकसान भरपाई संबंधित मालकाने स्वीकारली, तर त्यानंतर जे आहे ते जे लँड ॲक्विजिशन आहे, जे भूसंपादन आहे, ते चॅलेंज करता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे.